मुंबईतल्या पावसाचा रस्ते वाहतुकीला फटका बसलाय आणि पावसामुळे रस्ते वाहतूक सध्या मंदावली आहे. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे आणि त्याचा परिणाम हा रस्ते वाहतुकीवर सध्या दिसू लागलेला आहे. सकाळच्या सत्रामधल्या शाळा तर भरलेल्या आहेत, मात्र आपलं कार्यालय गाठण्यासाठी आता मुंबईकरांची लगबग सुरू असते आणि अशा वेळी मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यानं रस्त्यावर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. अशा पावसामध्ये लोकांनी गाड्या बाहेर काढलेल्या आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडीचा ठिकठिकाणी सामना करावा लागतोय. तर सखल भागात पाणी साचलंय, त्यात खड्ड्यांचं साम्राज्य रस्त्यांवर आहे आणि त्यामुळे अशा ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचतं, वाहतुकीचा खोळंबा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज सकाळची मुंबईतली सगळी दृश्य आहेत आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात मुंबईमधून. सीमा, रस्ते वाहतुकीवर पावसाचा परिणाम दिसायला सुरुवात झाली आहे. काल रात्रीपासून पाऊस आहेच आहे, किंबहुना पहाटेपासून पावसाचा जोर अधिक दिसल्यामुळे पाणी साचायला सुरुवात झाल्याचं कळतंय. काय नेमकी सगळी परिस्थिती दिसतीये?
नक्कीच अनुपमा, काही दिवस मुंबईमध्ये पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा जोरदार कमबॅक पावसाने मुंबईसह उपनगरामध्ये केलेला आहे. रात मुसळधार पावसामुळे आता मुंबईतील सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या King Circle या परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे वरती या संपूर्ण म्हणजे पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो बसलेला आहे. King Circle या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे हा जो भाग आहे तो सखल भाग आहे आणि पावसाचा जोर वाढला की या ठिकाणी आपल्याला पाणी साचताना पाहायला मिळतं. सध्या आपण पाहतोय या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी Mumbai महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते सध्या पंपाच्या सहाय्याने पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र दुसरीकडे पावसाचा जोर काही आपल्याला कमी होताना पाहायला मिळत नाहीये. आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती सध्या या पावसाचा फटका बसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. किंग सर्कलमध्ये पाणी साचल्यामुळे ठाण्याकडे जाणारी जी लेन आहे त्या लेनवरती सध्या जी वाहतूक आहे ती संथ गतीने सुरू आहे. आपण सध्या या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. तर सी एस एम टी कडे जाणारी जी लेन आहे त्या लेनवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात या पावसाचा फटका बसलेला आहे आणि या King Circle परिसरामध्ये पाणी साचल्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये वाहतूक कोंडी झाल्याचं सध्या आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.
होय.
मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. सध्या महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते पहाटेपासूनच या ठिकाणी उपस्थित राहून सध्या पंपाच्या सहाय्याने पाण्याचा निचरा करतायत. तर दुसरीकडे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे वाहतूक पोलीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून वाहतूक जे सुरळीत व्हावी यासाठी प्रयत्न करतायत.
हम्म हम्म
मात्र सकाळपासूनच मुंबईसह इतर उपनगरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. मानखुर्द असेल, मा चेंबूर, सायन, King Circle, दादर या संपूर्ण म्हणजे ज्या ज्या ठिकाणी सखल भाग आहे तिथे आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे.
जी
अर्थात आज आठवड्याचा पहिलाच दिवस आहे आणि कार्यालयीन वेळेत म्हणजे जेव्हा नागरिक मुंबईकर घराबाहेर घराबाहेर पडतात अगदी तेव्हाच पावसाचा जोर वाढल्यामुळे आणि या पावसाचा जो फटका आहे रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतुकीवर आता सध्या आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे मुंबईकरांची आता तारांबळ उडालेली आहे आणि अर्थात प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत ते सुद्धा रस्त्यावरती उतरून मुंबईकरांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरंय. ठीक ठीक ठीक. अ, सीमा, अ, एकंदरीतच सध्या तरी परिस्थिती पावसाची अशी दिसतीये, रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर याचा परिणाम झालेला पाहायला मिळतोय.
हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहा.
Zee चोवीस तास.